मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना घेऊन पळालेले एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मद्य घोटाळ्यामध्ये त्यांना अटक देखील होण्याची शक्यता. आता हे लोन झारखंड पासून महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यातच संजय राऊत यांनी 800 कोटींचा अँब्युलन्स घोटाळ्याचा आरोप देखील केलेला आहे. तर याच्यामध्ये खरंच त्यांना अटक होईल का, काय होईल का, काय प्रकरण आहे ते देखील आपण सविस्तर असं बघूया. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि दुसरं असं की आपल्या म्हणजे चॅनलवरती बघा एक QR code येतोय, त्या QR code वरती आपल्याला सक्तीनुसार म्हणजे चॅनल सुरू ठेवायचा म्हटलं की त्याच्या मागे खर्च असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला जे योग्य वाटतंय त्या सक्तीनुसार आपण त्याच्यावरती सहकार्य करू शकता. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, दिल्लीमधला जो मद्य घोटाळा झाला होता, अरविंद केजरीवाल यांना दोनदा जेलमध्ये जावं लागलं होतं, त्यांचं सरकार देखील गेलं. आता हा झारखंडमधला जो घोटाळा झालाय, झारखंडमध्ये मद्य परवाने देण्याचा जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्याची लिंक आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कट्टर विरोधक एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. त्यांचे चिरंजीव खासदार आहेत, या दोघांचं देखील नाव या मद्य घोटाळ्यामध्ये पिता पुत्रांचं आलेलं आहे. आता या झारखंडचं एक चौकशी पथक महाराष्ट्रामध्ये आलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्ती असणारे अमित साळुंखे, या अमित साळुंखेला या पथकाने अटक केली आणि ते झारखंडला त्यांना घेऊन गेलेले. म्हणजे याची लिंक बघा आता मद्य घोटाळ्याची या शिंदे पिता पुत्रापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आता याचं काय म्हणणार आपण, म्हणजे जे एकनाथ शिंदे यांनी 50 आमदार घेऊन पूर्वी ज्या म्हणजे त्यांच्यावरती ईडीची कारवाई होईल या भीतीनं ते 50 आमदार घेऊन गुवाहाटीला पळून गेले होते. त्यानंतरचं आपण सगळं वातावरण पाहिलेलं आहे, काय काय झालं हे पाहिलेलं आहे. परंतु आता तेच त्यांच्या नशिबी, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावरती कारवाई करण्यापर्यंत वेळ का आलेली आहे, म्हणजे एकनाथ शिंदेची जी मार्केटिंग पॉवर होती, म्हणजे जे वजन होतं त्यांचं ते कमी झालंय का काय? म्हणजे पूर्वी एकनाथ शिंदे यांना फार मोठं असं महत्व दिलं जात होतं, महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री केलं होतं. परंतु दुसऱ्या टर्ममध्ये मात्र भारतीय जनता पक्षाने त्यांना रीतसर असं बाजूला केलं आणि त्यांच्या अनेक आमदार खासदारांवरती कारवाई केली. तसेच त्यांचे अनेकांचे घोटाळे बाहेर येत आहेत. तसंच आता त्यातली त्यात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चिरंजीवाचं देखील भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर यायला लागलेले आहेत, हे आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. आता झारखंडमध्ये जो मद्याचा घोटाळा झालाय, म्हणजे दारू विक्री परवाने असतील किंवा अजून काय असेल मद्य घोटाळा, त्याची लिंक डायरेक्ट महाराष्ट्रापर्यंत येऊन ठेपलेली आहे आणि ती एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांच्या जवळचे जे अत्यंत जवळचे होते <clears throat> Amit Salunke यांना अटक करण्यापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे त्यांना अटक म्हणजे एकनाथ शिंदे यांना देखील अटक होऊ शकते. आता असं एकंदरीत दिसते आपल्याला. आणि हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे जरी असले तरी श्रीकांत शिंदे यांचं जे मेडिकल फाउंडेशन आहे या फाउंडेशनला देखील आर्थिक लाभ झालेल्याचं एकंदरीत संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी ज्या अँब्युलन्स आहेत अँब्युलन्समध्ये 800 कोटीचा घोटाळा केलेला आहे. त्याचं जे टेंडर काढण्यामध्ये आहे तर ते 100 कोटीचं टेंडर 800 कोटीवरती नेलं आणि त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. म्हणजे 600 ते 700 कोटी रुपये त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे आणि तो जो पैसा आहे तो श्रीकांत शिंदे यांचं जे मेडिकल फाउंडेशन आहे याच्यामध्ये तो डायरेक्ट वळवलेला आहे आणि त्याचा संचालक हा अमित साळुंके आहे. आता या अमित साळुंकेचं दारूच्या ह्याच्यामध्ये छत्तीसगड मधले दारू दुकानांच्या ह्याच्यामध्ये जरी नाव आलं असलं तरी तो एकनाथ शिंदे यांच्या श्रीकांत शिंदे हे जे आहेत यांचं जे मेडिकल फाउंडेशन आहे याचा तो संचालक आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आता हा मद्य घोटाळा कसा आहे आपल्याला लक्षात आला पाहिजे. बघा, झारखंड मध्ये 450 कोटींचा मद्य घोटाळा झालेला आहे झारखंड मधला जो आहे तो. आता यामध्ये कसं होतं, प्लेसमेंट एजन्सी मार्फत हे सगळं करायचं होतं. उद्योगपती सिंगिया यांना ह्याचं कंत्राट मिळालेलं होतं, परंतु ह्यामध्ये बघा कशा पद्धतीनं हे झालेलं आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आता झारखंडमधून पथक येतंय आणि हित कारवाई करतंय. आता हे अमित साळुंके हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आहेत हे सर्वांना माहित होतं आणि हे असताना देखील अशा पद्धतीची कारवाई होणं हे मात्र कुठंतरी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावरती कारवाई करायची का काय, किंवा त्यांना एक संदेश दिला जातोय तुम्ही जर भारतीय जनता पक्षाच्या जर पुढे गेला किंवा भारतीय जनता पक्षाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्यावरती देखील कारवाई करू शकतो, असं आशयाचं हे एकंदरीत दिसतंय. आता अमित साळुंके हा छत्तीसगड मधल्या मध्य व्यावसायिक सिद्धार्थ सिंग याचा देखील निकटवर्ती आहे. सिद्धार्थ सिंगिया आणि सिंगियाच्या चौकशी दरम्यान या अमित साळुंकेचं नाव आलेलं आहे, त्यामुळं अमित साळुंके यांना अटक करण्यात आलेली आहे. बघा, आता तिथं ज्या निविदा निघालेल्या आहेत ते 108 निविदांमध्ये देखील घोटाळ्याचं नाव आहे. आता ही ॲम्ब्युलन्समध्ये देखील बघा, ॲम्ब्युलन्सचा जो महाराष्ट्रातला घोटाळा झालेला आहे याच्यामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. आता हे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी हे सगळं बाहेर काढलेलं आहे. आता इथल्या म्हणजे जे मद्य घोटाळ्याची जे चौकशी आहे झारखंडमधली, आता ती उत्पादन शुल्क विभागाचे माजी प्रधान सचिव विनय कुमार चौबे, उत्पादन सह आयुक्त गजेंद्र सिंह, माजी GA वित्त सुधीर कदमदास असे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या मार्फत याची चौकशी केली जाणार आहे. आता हे एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत लोन कशा पद्धतीनं आलं हे देखील आपण पाहिलेलं आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला एवढाच संदेश द्यायचा आहे की तुम्ही जर भारतीय जनता पक्षाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही जर दुसरं काही मनात आणलं तर आम्ही तुमच्यावरती ईडी मार्फत, सीबीआय मार्फत कारवाई करू शकतो किंवा तुमची जी शिवसेना आहे ही आम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी ताब्यात देऊ शकतो, असाच एकंदरीत संदेश आहे. याच्या अगोदर आपण पाहिलं की 2020 साली जेव्हा उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं गेलं, 22 साली पाडलं गेलं आणि ते सरकार पाडल्यानंतर एकनाथ शिंदे यांना सुरक्षा पुरवली गेली. एकनाथ शिंदे यांचं प्रत्येक म्हणणं ऐकलं गेलं. एकनाथ शिंदे यांच्या आमदारावरती किंवा खासदारावरती कोणावरतीही कारवाई करण्यात आली नाही. खुद्द एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील करण्यात आली नव्हती. परंतु आता दिवस बदलले, विषय बदलला, 2025 साल उजळलेला आहे. एकनाथ शिंदे यांची भारतीय जनता पक्षाला तसं पाहता काहीही गरज नाही. भारतीय जनता पक्षाचे 130 पर्यंत आमदार निवडून आलेले आहेत आणि 2029 मध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावर सत्ता निर्माण करण्याचं स्वप्न पाहतोय आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांची भारतीय जनता पक्षाला सध्या तरी गरज नाही. फक्त केंद्रातलं सरकार टिकवायचं आहे म्हणून ते 7 खासदार पाठीशी असावं. ते सातीच्या साती खासदार, त्यातला एक खासदार सोडला तर सगळे खासदार हे भारतीय जनता पक्षाला सामील होतील एकनाथ शिंदे जर विरोधात गेले तर. परंतु भारतीय जनता पक्षाला एवढंच सांगायचं की तुम्ही आमच्या विरोधात जर काय कराल तर तुमची आम्ही अशी अवस्था करू, असं एकंदरीत सांगायचं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP 24 Marathi, Indapur, Pune.